नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आता नवीन पोर्टल किंवा नवीन वेबसाईट लॉन्च केलेली आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला तुमचं युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून तुम्ही या योजनेसाठी पात्र आहेत किंवा नाही हे पाहता येणार आहे. त्याचबरोबर तुमचा सहावा हप्ता किंवा या पुढील जे हप्ते मिळणार आहेत ते तुम्हाला मिळणार किंवा नाही मिळणार, तुम्ही पात्र आहात किंवा नाही, तुमचं त्या पोर्टलमध्ये नाव आहे किंवा नाही हे सहज पद्धतीने चेक करता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थितीसुद्धा पाहता येणार आहे. राज्य सरकारकडून जी स्क्रुनिटी चालू केली जाणार आहे किंवा कागदपत्रांची तपासणी केली जाणार आहे, या तपासणीमध्ये तुम्ही पात्र आहात किंवा नाही, तुमच्या अर्जाची स्थिती नेमकी काय आहे, तुमचा अर्ज अपात्र ठरला आहे का, नेमकं कोणत्या स्टेजमध्ये आहे हे सुद्धा तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती या ऑप्शनमध्ये पाहता येणार आहे. समजा तुमचा अर्ज रिजेक्ट झालाय, अपात्र ठरला, कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झालाय हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येणार आहे. त्याचबरोबर एखादा डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचा आहे का, कोणत्या कागदपत्रांमुळे तुमचा अर्ज बाद केला आहे किंवा बाजूला केला आहे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येणार आहे. हे तुम्हाला तुमचं रजिस्टर लाडकी बहीण योजनेचं जे रजिस्टर नंबर आहे त्याने सुद्धा तुम्हाला चेक करता येणार आहे. जर समजा रजिस्टर नंबर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर किंवा तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर सुद्धा टाकून तुम्हाला पाहता येणार आहे. आता काही महिलांचं रजिस्ट्रेशन नंबर त्यांना माहीत नसेल कारण त्यांनी दुसऱ्यांकडे फॉर्म जाऊन भरलं होतं किंवा त्यांच्याच मोबाईलवरती एकाच मोबाईलवरती अनेक फॉर्म भरले जात होते. अशा स्थितीमध्ये तुम्हाला रजिस्टर नंबर माहीत आहे का, तर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबरने हा रजिस्टर नंबर तुम्हाला शोधता येणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या अर्जाची स्थिती पाहता येणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस ॲपमध्ये आपण फॉर्म भरले होते, परंतु आपल्याला ज्यावेळेस नवीन जी वेबसाईट ओपन केली त्यामध्ये आपल्याला स्टेटस चेक करता येत नव्हतं. त्यामुळे आत्ता राज्य सरकारने काय केलंय की ॲपमधला डेटा त्याचबरोबर वेबसाईटवरचा डेटा या दोन्हीचा जो डेटा आहे हा सर्व डेटा एकाच पोर्टलमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने जे नवीन पोर्टल लॉन्च केलं आहे किंवा नवीन वेबसाईट क्रिएट केलेली आहे या वेबसाईटवरती तुम्हाला ॲपमधला सुद्धा डेटा बघता येणार आहे, त्याचबरोबर वेबसाईटवरचा जो डेटा आहे सुद्धा बघता येणार आहे. त्यामुळे जी लोकांची फरफड होत होती ती आता होणार नाही. एकाच ठिकाणी सर्व अर्ज तुम्हाला पाहता येणार आहे किंवा सर्व अर्ज नाही म्हणता येणार पण तुमचा स्वतःचा अर्ज तरी तुम्हाला पाहता येणार आहे, जो तुम्ही पोर्टलवरती भरो किंवा ॲपमध्ये भरो किंवा वेबसाईटवरती भरो, नवीन जे पोर्टल किंवा नवीन जी वेबसाईट तयार होणार आहे त्यामध्ये तुमचं फॉर्म तुम्हाला पाहता येणार आहे. मित्रांनो, एक सर्वात महत्त्वाचा विषय या ठिकाणी क्लिअर करतोय की मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी स्क्रुनिटी चालू केली जाणार आहे त्यानुसार हे त्या ठिकाणी स्थिती तुम्हाला पाहता येणार आहे. रिजेक्शन, पेंडिंग किंवा अप्रुव्हल ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येणार आहे. परंतु मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने जे ॲप लॉन्च केलेलं आहे हे आता टेस्टिंग स्वरूपात आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल ही जी लिंक आहे आणि हे जे इमेज तुम्हाला दिसते हे तुम्हाला तुमच्या गुगलवरती जर ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ती लिंक देतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही या नवीन पेजवरती येऊ शकता, नवीन वेबसाईटवरती येऊ शकता आणि त्या ठिकाणी तुमचं लॉगिन पासवर्ड तुम्ही टाकून लॉगिन करू शकता. परंतु सध्या स्थितीला होत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढीच इन्फॉर्मेशन देण्याचा हेतू आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात महाराष्ट्र सरकारकडून नवीन एक वेबसाईट, नवीन एक पोर्टल लॉन्च करण्यात येत आहे आणि त्यावरती तुम्हाला पुढील हप्ते किंवा तुमच्या अर्जाची स्थिती सहज पद्धतीने पाहता येणार आहे. तुम्ही पात्र आहात किंवा नाही, का अपात्र आहात, पात्र आहात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी पाहण्यासाठी ही जी वेबसाईट तयार केलेली आहे ही वेबसाईट लॉन्च झालेली आहे. याची इन्फॉर्मेशन देण्यासंदर्भात ही व्हिडिओ आहे. आपल्या इतर सर्व लाडक्या बहिणींसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत सुद्धा ही व्हिडिओ पाठवण्यास सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.